नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत मस्त असे नरम मेथीचे पराठे. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर माझ्या कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. एक छोटी जोडी मी मेथी घेतली आहे, त्याची पानं मी काढून घेते.
आपल्याला मेथी पराठे बनवायचे आहेत, त्यासाठी मी हे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे. एक बारीक जुडी मेथी मी स्वच्छ साफ करून धुवून बारीक चिरून घेतली आहे. 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, अर्धा इंच आलं, 4 लसूण पाकळ्या आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या मिक्स करून मी मिक्सरला जाडसर वाटून घेतलेला आहे. 1 चमचा बेसन घेतलेला आहे, छोटा पाव चमचा हळद घेतली आहे, छोटा पाव चमचा लाल तिखट आणि धने जिरे पूड घेतली आहे छोटा पाव चमचा. आणि चवीपुरतं आपल्याला मीठ लागणार आहे आणि थोडंसं ज्या प्रमाणात पाणी लागणार आहे त्या प्रमाणात आपण पाणी वापरायचं. आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, त्यासाठी सर्वप्रथम आपण बेसन घेतलं आणि मसाले घेतले ते टाकून घेऊ आणि बटाटा आपल्याला किसणीने किसून घ्यायचा आहे.
आता आपल्याला आलं, लसूण, मिरचीचा जाडसर असा ठेचा बनवून घेतला आहे, तो पण टाकून घेऊ. कोथिंबीर चिरून घेतली ती टाकूया आणि मेथी टाकू आपण चिरून घेतलेली. चवीपुरतं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. पिठामध्ये व्यवस्थित सर्व मेथी वगैरे मिक्स झाली पाहिजे. आणि तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे व्यवस्थित सर्व मिश्रण मिक्स झाल्यावर आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून आपण चपातीचं पीठ कसं मळतो तसं मळून घ्यायचं आहे. मेथी पराठ्याचं पीठ आपलं मळून झालेलं आहे, त्यासाठी मला बरोबर 1 ग्लास पाणी लागलेलं आहे. आता आपण हे 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे पीठ.
आपल्याला पराठ्यासोबत खायला चटणी बनवायची आहे. त्यासाठी मी एक टोमॅटो घेतला आहे, 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि जरासंच सुकं खोबरं घेतलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल. कोथिंबीर थोडीशी घेतलेली आहे आणि 4 ते 5 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आणि चवीपुरतं आपल्याला मीठ लागणार आहे. हे बघा, पराठ्यासोबत खायला आपल्याला चटणी पण आपली तयार आहे बनवून. आता आपण ती एका बाउलमध्ये काढून घेऊया छोट्या. बघा, मस्त अशी चटणी तयार आहे.
मेथी पराठ्याच्या पिठाला 15 मिनिटं झालेली आहेत. आता आपण पराठे बनवायला घेऊयात. आता एका साईजचा गोळा करून घ्यायचा आहे. तुम्हाला ज्या साईजचे पराठे बनवायचे आहेत तेवढ्या साईजचा गोळा करून घ्यायचा आहे. आणि थोडंसं मी पीठ लावून घेते गव्हाचं. गव्हाचं पीठ लावून झाल्यावरती आता आपल्याला हलक्या हाताने पराठे लाटून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व मेथी पराठे लाटून घेत आहे. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व पराठे लाटून घेतलेले आहेत. आता आपल्याला पराठे भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती तवा गरम करत ठेवलेला. तवा गरम झाला आहे. आता आपण त्याच्यावरती पराठा टाकून घेऊ. अर्ध्या ते एका मिनिटात पराठा आपल्याला दुसऱ्या साईडने परतून घ्यायचा आहे. दुसऱ्या साईडने पण व्यवस्थित पराठा भाजून घ्यायचा आहे. अर्ध्या मिनिटात पुन्हा पराठा दुसऱ्या साईडने पण परतून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. दुसऱ्या साईडने पण पलटी मारून आपण त्या साईडला पण तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे मी सर्व मेथी पराठे भाजून घेत आहे. मस्त असे मऊ लुसलुशीत गरमागरम मेथी पराठे बनवून तयार आहेत. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि त्यासोबत टोमॅटो कोथिंबीरची चटणी पण बनवलेली आहे. माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा आणि कविता स्वयंपाकघरला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.